हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते साध्या सिंपल पद्धतीने खीर, चावलाची खीर. 2 दिवस व्हिडिओ माझे नाही आले, माझी तब्येत नाही बरोबर होती म्हणून नाही आले 2 दिवस. तर आज मी बनवते, दाखवते. तर मी आले इकडे किचनकडे. थोडंसं दूध घेतले मी इथे कढाईमध्ये, दाखवते. इथे थोडंसं असं दूध घेतले, बघू शकता. आणि इथे हे शिजवून घेतले मी थोडंसं चावल, बासमती चावल. आणि हे दूध गरम करायला ठेवले. तर इथे मी बनवून घेते. तब्येत पण बरी नाही होती, तर व्हिडिओ पण 2 दिवस नाही आले. तर आज बरं बनवून बघू खीर, साधी सिंपलशी, तर बनवते. तर इथे बघू शकता मस्त असे उकळी आले आणि मी त्याच्यामध्ये चावल टाकून दिले. त्याला पलटत घेते. असे चावल टाकून दिले त्याच्यामध्ये. हलवत राहते त्याला. थोडीशी त्याच्यामध्ये इलायची टाकून देते मी आणि नंतर थोडी साखर टाकून देते. कप्पामध्ये साखर घेतले. थोडीशी इलायची ठेचून घेतले, त्याच्यामध्ये टाकून देते. मस्त असे पलटत घेते मी त्याला. मस्त असे पलटत घेते, किती मस्त असे. नंतर साखर टाकते थोड्या वेळाने, दाखवते. तर इथे अशी मस्त जाडसर झाले, बघू शकता.
खीर जाडसर असे झाले. तर आता मी साखर टाकून देते त्याच्यामध्ये थोडीशी, जास्त गोड नाही पाहिजे, थोडीशी टाकते. तर इथे जाड जाड असं मस्त झाले, बघू शकता. माझी खीर बनवून रेडी झाले, बघू शकता मस्त असे. जाडी जाडी झाले. तर आता मी गॅस बंद करून थंड होयासाठी ठेवून देते तिला. असं मस्त असं. मस्त वाटते ना, असे मस्त असे बनवून रेडी झाले, जाड जाड झाले. तर मी आता गॅस बंद करते आणि ठेवून देते थंडे होण्यासाठी. थंडे झाले का दाखवते, खाऊन घेतात आम्ही. तर असं मस्त असं बनवून रेडी झाले, किती सुंदर वाटते. तर इथे खीर घेऊन आले सरस्वती, सर्वी काढून. कशी लागते बघ सरस्वती, टेस्ट करून. <laughs> कशी लागते?
छान लागते.
छान लागते
खरंच.
तर आमची खीर बनवून रेडी झाले. आता ती प्लेटमध्ये काढेल. हा, मला एक प्लेटमध्ये दे थोडीशी.
किती बोला.
खीर बनव रे. तू थोडे घेतलेस हा, माझ्याकडे सर्व दिले बघा. मी त्याच्यामध्ये काही काजू बदाम काही टाकले नाही, फक्त इलायची टाकले आणि साखर ना सरस्वती. तर बरं मी पण खाऊन बघते कशी लागते. मस्त लागतो ना. तर ज्या भारी लागते, खाऊन बघ, खाऊन घेतात. <laughs> खीर बनवली, खीर. मनूला पण देते मी थोडं.
तर आमची खीर खाऊन झाली. एकदम मस्त लागली, एक नंबर लागली, एक नंबर, एकदम मस्त लागली. आणि इकडे मनू बघा, मनूने पण खाल्लेली, खालशी नाही का मनू खाल्लेली. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.